Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन मिनिटं ऐका. नादी लागू नको आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. अहो, दोन मिनिटं ऐका. चौकीची भाषा करतो का तू? अहो, चौकीची भाषा करतो का? हा? तुझ्या पाटील.
सुसंस्कृत आणि शांत अशी ओळख असणारं पुणं आता क्राईम कॅपिटल होतंय का, असा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. राजकारणी सुद्धा या सगळ्या संदर्भातली चिंता व्यक्त करत आहेत. पुण्यात दिवसाढवळा अनेकांचे खून होत आहेत. कोयता गँग ही सगळी संकल्पना आहे ही पुण्यातनं उदयास आलेली आहे आणि याच्यामुळेच पुण्यात नेमकी कायदा सुव्यवस्था राहिली आहे की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. नऊ ऑक्टोबरचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, तो तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. अगदी छोटंसं भांडण झालं होतं, पण या भांडणाचं रूपांतर किती मोठ्या गोष्टीमध्ये झालेलं आहे हे या सगळ्या व्हिडिओतनं समोर येतं आहे. पुण्यातल्या जे मगरपट्टा भाग आहे, हडपसरमधला भाग आहे, तिथल्या फ्लायओव्हर खाली हा सगळा प्रसंग घडला होता. याच्यामध्ये एक स्कूल चालकाने एक टेम्पो चालक होता त्याची त्याच्याशी वाद घातला, रॅश ड्रायव्हिंग केलं होतं. जेव्हा या रॅश ड्रायव्हिंगबद्दल त्याला जाब विचारण्यात आला तेव्हा त्या टेम्पो चालकाला त्याने दमदाटी केली आणि इतकंच नाही तर त्यांनी एका रॉडने त्याची जी गाडी आहे, जो टेम्पो आहे तो सुद्धा फोडला होता. या सगळ्यामध्ये काही काळ तणावाचं वातावरण पुण्यामध्ये निर्माण झालं होतं. बघ्यांची सुद्धा मोठी गर्दी झाली होती. व्हिडिओमध्ये तुम्हाला मागे बससुद्धा दिसते आहे. या सगळ्यामुळे नेमकं पुण्यामध्ये काय चाललंय असे जर सर्वसामान्य लोक मारा मारा मारामारीवर उतरत असतील, एकमेकांच्या गाड्या फोडत असतील, तर नेमका कायदा व सुव्यवस्थेचा धाक राहिला आहे की नाही असा प्रश्न विचारण्यात येत होता. आणि तो जो बस चालक होता, जो स्कूल बसचा चालक आहे, तो थेट म्हणतो आहे की माझं नाव सूरज पाटील आहे आणि कोणाला जा सांगायचं ते सांग, माझा नंबर नोट करून घे आणि जी काही कारवाई करायची ती कर, अशी थेट धमकी तो त्या टेम्पो चालकाला देतोय. तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्यानंतर पोलिसांनी काय केले हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ समोर आला, तो व्हायरल सुद्धा झाला होता. ज्या पद्धतीनं त्या माणसाने म्हटलं होतं की कोणाला काय करायचं सांग, माझा नंबर घे, काय कंप्लेंट करायची ते कर, हे सगळं झाल्यानंतर त्याच्या विरोधात कंप्लेंट दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर हडपसर पोलिसांनी त्या स्कूल बस चालकाला ताब्यात घेतलं होतं. या स्कूल बस चालकाला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर जी रीतसर कारवाई आहे ती केली, रीतसर गुन्हे दाखल केले आणि त्यानंतर ही दहशत मोडून काढण्यासाठी किंवा त्याचा माज उतरवण्यासाठी पोलीस त्याच चौकामध्ये त्या स्कूल बस चालकाला घेऊन गेले. त्याला गुडघ्यांवर चालायला सांगितलं, त्याला कान पकडायला लावले आणि सगळ्यांची माफीसुद्धा मागायला सांगितली. ज्या पद्धतीनं त्यांनी दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला त्याच पद्धतीनं त्याची दहशत मोडून टाकायचा प्रयत्नसुद्धा हा पुणे पोलिसांकडनं करण्यात आला होता. या ज्या आरोपीचं नाव आहे त्याचं नाव सुरेश रमेश पाटील आहे, वय बत्तीस आहे आणि तो व्यवसायाने चालक आहे, पिंपरी चिंचवडचा रहिवासी आहे, स्कूल बस चालक आहे. ज्या स्कूल बस चालकाकडे लहान मुलांना घेऊन जाण्याची त्याच्यावर जबाबदारी असते, तोच स्कूल बस चालक जर इतक्या आक्रमकपणे एखाद्याची गाडी फोडत असेल, शिवीगाळ करत असेल तर नेमकी ती लहान मुलं तरी सुरक्षित आहेत का, असा सगळा प्रश्न निर्माण झाला होता. आणि म्हणूनच ही दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांनी त्याच्यावर तर कारवाई केलीच, त्याला ताब्यात तर घेतलंच, त्याच्यावर कायदेशीर गुन्हेसुद्धा दाखल केले, पण ज्या ज्या चौकात हा सगळा प्रसंग घडला तिथे त्याला घेऊन गेले आणि गुडघ्यावर चालायला सांगितलं, कान पकडायला सांगितले आणि सगळ्यांना सगळ्यांसमोर हा सगळा घटनाक्रम घडल्यामुळे आजूबाजूने येणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा हे सगळं पाहिलेलं आहे. आणि एक प्रकारे जर अशा पद्धतीनं दहशत माजवायचा प्रयत्न केला तर ती मोडून काढण्यात येईल असा एक प्रकारे संदेशसुद्धा पुणे पोलिसांकडून देण्यात आलेला आहे. हे जरी सगळं असलं तरीसुद्धा केवळ नागरिकच नाहीत तर पुणे पोलीससुद्धा सुरक सुरक्षित आहेत का हे हा सुद्धा प्रश्न विचारला जातोय. कारण याआधीसुद्धा एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला झाला होता, रात्रीच्या सुमारास डोक्यामध्ये कोयत्याने वार करण्यात आला होता. तर आजच जी बातमी आली त्यानुसार एका ट्रॅफिक पोलिसाला सुद्धा काही लोकांकडनं मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सगळ्यावर आता पुणे पोलीस काही कारवाई करणार का, जे जी दहशत पुण्यात माजवली जाते त्याच्यावर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.